अक्षय तृतीया एक शुभ दिवस, जिथे पारंपरिक आणि चविष्ट जेवण बनवलं जातं. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी थाळी आहे. यामध्ये अर्थातच कटाची आमटी, आमरस, पुरणपोळी असं बरंच काही आहे. असं असून सुद्धा झटपट कशी बनवायची, यासाठी काय नियोजन केलं पाहिजे, पूर्वतयारी कशी केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी सविस्तर सांगितल्या आहेत. या आंब्याच्या सीझनमध्ये अचानक कोणी पाहुणे आले किंवा आयत्या वेळी तुम्हाला काही बनवायचं असेल तर ही परफेक्ट थाळी आहे आणि झटपट तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूया. पहिला आमरस बनवायचा आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आंबे आहेत. हा आंबा कट करून घ्यायचा आहे व मिक्सरमध्ये सगळा गर घालून घ्यायचा आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. यामध्ये आपण गूळ घालून घ्यायचं आहे, तुम्ही साखरही घालू शकता. थोडंसं सुंठपूड घालून घ्यायचं आहे. अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. बघा, आपले आमरस तयार झालेले आहे. आता भाताची तयारी करून घेऊया. 2 चमचे तेल घालून आपण त्यामध्ये मोहरी घालून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता व जिरे घालून घ्यायचं व 2-3 मिरच्या घालून घ्यायच्या. छान फ्राय झालं की आपण त्यामध्ये उभा कांदा घातलेला आहे व टोमॅटो एक घालून घ्यायचा. बारीक चिरलेला टोमॅटो असू दे. त्यामध्ये हिंगपूड थोडीशी घालून मस्त परतून घ्यायचं व अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला किंवा तुम्ही घरचा मसालाही घालू शकता त्यामध्ये. यामध्ये फ्रोझन वाटाणे घालून घ्यायचे. तुम्ही यामध्ये आवडील त्या भाज्या घालू शकता. आलं लसूण खोबरे वाटून घेतलेले पेस्ट घातले. धनेपूड 1 चमचा घालून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये घरचा कोणताही मसाला मिक्स करू शकता. यामध्ये 2 वाटी तांदूळ घालून घ्यायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं व चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये 4 वाटी पाणी घालून घ्यायचं. आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत. 2 चमचे तेल घालून जिरे मोहरी घालून घ्यायचं. कढीपत्ता, खोबरे, आलं लसूणची पेस्ट घालून हिंगपूड, गरम मसाला, धनेपूड घालून घ्यायचं. अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट घालून घ्यायचं. ते सर्व मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ. ते बाजूला ठेवलेलं डाळीचं पाणी आपण त्यात घालून घ्यायचं व वरून कोथिंबीर घालावी. एक पेला हरभरा डाळ पहिला स्वच्छ धुवून घ्यायची, कारण याला बोरिक पावडर लावलेली असते. स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर मग आपण 2 पेले पाणी घालून घ्यायचं. बघा आपली डाळ कशी फुललेली आहे मस्त. हे आपण जाड तळाच्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं व 4-5 खडे असे मोठे गूळ घालून घ्यायचं. खिसलेला गूळ असेल तर 2 वाटी घालून घ्यायचं. बघा मस्त कशी शिजलेली आहे. थोडीशी साखर व सुंठपूड घालून घ्यायचं. आपण आधीच्या पद्धतीने नाचणीचे पीठ लावून पुरणपोळी बनवलेली आहे. याला आपण तेल लावून किंवा तुम्ही साजूक तूप लावूनही बनवू शकता. बघा मस्त कशी खरपूस आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आपली अक्षय तृतीया पुरणपोळी थाळी तयार झालेली आहे.